आमचा पहिला व्हिडिओ म्हणून आम्ही या इंटरेस्टिंग माणसाला सोबत घेऊन आलो, पण हार्पिक पांड्या, पण काडी हा रस्ता असा कुठेतरी वर जातो आणि आम्हाला तर या जागेबद्दल काय एवढं काय इन्फॉर्मेशन नाही.
हार्पिक पांड्या, पण ते घाबरलेले आहेत.
आमची घरं जवळच आहेत, इकडे खाली गेलो की आमची घरं आहेत आणि हे सगळे असे डोंगरच आहेत, हे पूर्ण डोंगर डोंगर आहे. पण हा हार्पिक पांड्या म्हणतो की पुढे जाण्यामध्ये धोका आहे, मला माहित नाही कसला धोका आहे, पण तो सारखा बोलतो रात्रीच खेळ चाले. अरे सॉरी, मी पडलो असतो आता. काय कळत नाही नक्की काय आहे इकडे.
अहो मित्रांनो, तुम्हाला रात्रीचा खेळ नाही का माहिती? क- क- कबड्डी, खो खो सगळं आम्ही रात्रीचा घरी खेळतो तिकडं. मग त्याला रात्री इकडं तो असा
नाही मग इकडे कुठला खेळ चाले?
क्रिकेट.
मला सांगायला थोडी भीती वाटते, म्हणून घरी गेल्यावर सगळं सांगतो.
मग आपण घरी गेल्यावर सांगू सर्व गोष्टी.
अच्छा ठीक आहे.
होत सार आधार कोणाचा नाही.
काट्या काट्या कोट्यातून हात
व्हिडिओ करते.
ये देखो, ये देखो उसके अंदर इंजेक्शन टुपा.
घालतो पोर, इंजेक्शन टुपा आहे. यांची हिंदी लय भारी असते गावची.
बिचाऱ्यांनी पहिल्याच जन्माला जन्माला आल्या आल्या त्यांनी
ये देखो
अरे बापरे.
बिचाऱ्यांनी डोस घेतला.
कितना बडा,
चला चला
दे आंबा दे आंबा दे.
जन्माला आल्या आल्या इतना एवढा मोठा इंजेक्शन घेतला.
जन्माला तर कधीच आलाय पण एवढा मोठा.
ए, हे बघ किती, हे बघ गॅप मध्ये. एक मिनिट थांब, काय बोलतोयस ऐकू नाही येत.
हे बघा गोंड्यात फुलं,
हा
ए जवळ ये.
काय
हे बघा गोंड्यात फुलं.
वास सुगंध आहे ना?
हम्म
हा काय नाही, गावठी फुलं आहेत रानातली.
चला चला चले पुढं रस्ता माहिती आहे ना?
पण भारी येते वास.
कुठे येत?
चला हे चला, पाचोळा आहे.
हा थोडा थोडा रानातली रस्ता रस्ता काढत काढत चालतोय खाली रानात. त्यांची काढ थोडं कंटिन्यू कर.
कालेटी नालेटी
नाही, उसे कहते हैं खलड़ा.
खालेड्या
ए हे काय हे काय करव करवंदन आहे ना?
खालेड्या आहेत त्या, खालेड्या ना,
नहीं,
काय हा प्रकार काय खाता त्याला?
खालेड्या खातात
उसे दिखाओ जरा. ये नको मत खाओ, वो सूखा हुआ
हा का?
खातात खातात खातात.
है. वो डांबर सा चेहरा तेरा
खातात खातात. येडा कुठला.
निरीक्षण करून दिलं त्यांनी.
कैसी लगी?
हम्म
हाँ औसम.
अच्छी लगी.
मस्त आहे रे.
देखो उसका वो का हाँ?
म्हणजे नाही गोड पण नाही आणि काय म्हणजे थोडं थोडस गोड आहे.
वो सूखा हुआ है ना, इसलिए उसको.
दोनच भेटले.
अ, हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
ए बघ पिकलेले मिळाले बघ,
अरे अण्णा विनवला आहे ना, अण्णा विनवला सांगा ना किती भेटतात रस्त्याला.
हे घे दादा.
पहिल्यांदा पिकलेली भेटली ना एवढ्या लवकर ना. तू खा तू खा.
इसको क्या बोलते हैं? करवंदा.
इसको क्या बोलते करवंदा.
तुला माहिती आहे इंग्लिश मध्ये ह्याला काय बोलतात?
करवंदा ना,
नाही, सुपाला.
सुपाला.
हा
सुपाला काय म्हणतात इंग्लिश मध्ये जोशा? काय?
कोणतं सूप?
सूप सूप कचरा काढायचा सूप.
काय बोलतात मग?
शॉप शॉप.
हा?
खेकड्यांचा वगैरे बिल असतो रे,
इकडे एवढा मोठा
नाहीतर काय.
आता आमचं आतमधून गाव दाखवू, आपलं शहर दाखवायचा पुढच्या
अरे साप आयत्या बिळात, आयत्या बिळात,
नागोबा.
ब्लॉक मध्ये. आपलं शहर,
आयत्या बिळात नागोबा. अरे बिळ कधी साप नाही करत. साप बिल कसं करेल सांग? साप बिल नाही करत.
आपला शहर दाखवायचा इकडून. आमच्या गावातून आमचा शहर दिसतो, इंदापूर.
साप तोंडाने बिल करतो कारण का त्याला मी शिकवलंय.
इंदापूर मानगाव दिसतो.
मी दोन हजार सहा मधला आहे मित्रांनो, म्हणून तुम्हाला सांगतो मी. वाटू वाटू मी थोडा
म्हणून तो आंबे पकड. मी आंबे पकड.
ए बाबा बाबा इथे मोठा आंबा आहे. तो बघ, तो बघ, तो बघ, काय काय.
दादा दोन मिनिटं माझा डोळा.
अण्णा फक्त बोल, एका दगडीत पाडला होता.
हा पाड.
कुठं आहे?
तो बघ, तो तिकडे आंबे झाले.
थांब रे थांब रे, मी पाडतो थांब.
हा बाबा तिथे, हा तो हा हा गॅप मध्ये आहे बघ इथे.
कुठं कुठं?
हे उचल, इथे उचल.
हा बाबा दिसला दिसला
अरे
हे खूप मोठा
दिसला.
तो ना, तो ना.
आंबा आहे.
अण्णा काकी हो बोला हो.
अरे ते एवढे कशा छोटे छोटे कशाला काढतो?
हो.
ते आतमध्ये पडेल तो.
ए चला काठी कशाला? नाही काठी घातली आणि मध्ये पहिली लागलेली साडेसाती आम्हाला.
अरे साईडला लागेल,
संघासाठी
आतमध्ये पडणार. जोरात खेचलंस तर. ते
काय काय.
ए आहे इकडे काम कर रे इकडे.
मित्रांनो, खरी मजा गावाला ना, गावाला राहणार. अरे सॉरी, मी पडलो असतो आता. खरी मजा गावालाच राहण्यात आहे. मुंबईमध्ये काहीच नाही. मुंबईमध्ये फक्त नोकरी आणि खूप सारा पैसा आहे. पण गावची मजा वेगळी आहे.
ज्यांना ज्यांना हा डायलॉग आवडला असेल त्यांनी लाईक सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि कमेंट मध्ये
इथे असणारी शुद्ध हवा, त्याच्यानंतर ही आंब्याची असंख्य झाडं, त्याच्यानंतर ही लाल माती, ही दगड, सुंदर.
तो बोलतो त्याला जास्त लाईक
म्हणजे आल्यापासून ना असं फुफ्फुस मोकळी मोकळी झाल्यासारखी वाटायला लागले.
स्वर्ग से सुंदर
वर्षातून एकदा आलो
एकदम भारी सुगंध मातीचा आणि मोकळी हवा, ऑक्सिजन भरेपूर. सगळीकडे बघाल तुम्ही, जिकडे नजर जाईल ना तिकडे सर्वीकडे हिरवळ हिरवळ, सगळीकडे हिरवळ.
तिकडे हिरवा हिरवा.
आम्ही आता रानात आलोय.
अण्णा असं कर ना अण्णा, हे सिमरन
मैं तुझे तू मुझे.
अंजली, या अंजली मैं तुझे तू मुझे
हा आमच्या गावचा सगळ्यात मोठा कार्टून आहे आणि ह्याचे
हार्दिक पांड्या.
हार्दिक पांड्या.
ह्याचे मजेशीर आणि गमतीशीर असे जोक असतात. याचं नावच हार्पिक पांड्या म्हणून ठेवलेलं आहे. टॉयलेट क्लीनर ना रे?
नाही नाही खेळायचा.
हो, टॉयलेट क्लीनर.
अरे तो हार्दिक आहे, तो हार्पिक आहे.
बघा मित्रांनो, मला अंजीला हार्पिक करून टाकला.
ये देखो इधर भूकंप आया था.
ह्याच्या बोलण्याप्रमाणे आपण वर जायला थोडेसे घाबरलोय.
नो रिक्स, नो रिक्स.
ऍक्च्युली रिक्स नाही घ्यायची आम्हाला. आणि हा पण गावचाच आहे तसा, हा एकदम व्यवस्थित, त्याला सगळं माहिती आहे आणि बिंदास आहे, न घाबरणार. रात्रीचं दोन दोन तीन तीन वाजता येतो एकत्र.
कोणतो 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 अच्छा
हा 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 एकटाच येत असतो. पण आज आम्ही ना ह्या थोर माणसाचे, ह्या म्हाताऱ्या माणसाचे विचार डोक्यात घेऊन आता कोणीतरी अडवलंय आम्हाला की पुढे जाऊ नका, धोका.
हा
आता काय माहित नाही गंमत आहे क्या खरोखर बोलतोय, पण ठीक आहे,
हो हो
पण नो रिक्स.
याचं ऐकलं आणि
हो हो
ह्या साईडने जाऊया ना,
पुन्हा नो रिक्स म्हणून कुठून
चल इकडनं बघा काकी बघा तुम तुम्ही तुम्ही अरे
ह्या साईडने निघूया आपण.
म्हणून आम्ही आता परतीचा प्रवास घेतोय, घराकडे जातोय.
डब्बा चल ना.
घर पण दाखवतो आम्ही.
पुढचा पुढचा व्हिडिओ उद्या करू आणि आता तुमची रजा घेतोय. छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला सांगा आणि आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि तुमच्या कोकणातील, आम्ही तर म्हणजे मुळीच म्हणजे कोकणच आहे आपण ऍक्च्युली. कोकण हा डहाणूपासूनच चालू होतो तो पार गोव्यापर्यंत. आम्ही आता सध्या आहोत ते
रायगड.
रायगड आहे. आणि तुम्ही बघाल तिकडे ते शेताला काहीतरी आग लागून लावले, तुम्हाला दिसते की नाही कळत नाही. त्याला काय काय म्हणतात रे त्याला, ते आग लावतात त्याला?
धुवा धुवा माहित नाही.
नाही नाही, ते शेत तयार करण्यासाठी काहीतरी करतात ना, भाजणी.
अरे तार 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 तार
अरे ते सगळं पाचोळा वगैरे असं हातरतात शेतावरती. आणि
दार
दार दार दार तार नाही दार.
दार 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 करतात.
मित्रांनो बुलबुलीला वाजवत
तर तुमच्याकडे काय म्हणतात दार म्हणजे जाळतात शेताच्या मध्यभागी आणि तिथेच मग तांदूळ असे आपले तांदूळ पेरतात आणि त्याच्यातूनच तिथे तेवढ्या चौकोनातच भात येतो आणि तो भात मग नंतर ते लोक काढून सगळीकडे नांगर फिरवून सगळीकडे पसरवतात.
सर्व करतात.
हे बघा, आम्ही आता थोडेसे पुढे आलो ना, हे चौकोन चौकोन तुम्हाला दिसत आहेत बघा प्रत्येक शेतात. आता ही उन्हाळ्याची शेतीची कामं ही अशी आहेत, पाळा पाचोळा सगळीकडून गोळा करून हे बरोबर मध्यभागी असे हा व्हायला पेटून देतात आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाऊस पडला की तांदूळ पेरतात, असंच काहीतरी आहे, मला एवढं काय माहित नाही. आणि नांगर नांगरणी करतात त्याच्यावरती आणि तेवढ्या भागातच तांदूळ पेरतात.
ती बघा साईडला विहीर.
मग पण ते करण्या अगोदरची जी प्रोसिजर असते ना ती तिथे काहीतरी चालू आहे, ते तेवढा चौकोन असा आखलाय आणि त्याच्यात मध्ये ते जाळत आहेत.
ते तुम्हाला उद्या पुढच्या ब्लॉक मध्ये दाखवू.
आम्ही तुम्हाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, पहिला ब्लॉग आहे आमचा, तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो मित्रांनो, बाय.
बाय.